नमस्कार, मी प्रांजली. प्रांजल सायकोलॉजीमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. मी प्रोफेशनल सायकोलॉजिकल काउन्सिलर, त्याचप्रमाणे लाईफ कोच. आपण आपल्या मुलांची कशी काळजी घेतो हे खूप आपल्यावर डिपेंड करतं आणि आपली एखादी छोटीशी चूक, छोटासा निष्काळजीपणा हा आपल्या मुलांच्या जीवावर सुद्धा बेतू शकतो. आपण parenting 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 म्हणून किती आपल्या मुलांबद्दल काळजी करतो, इथे जाऊया तिथे जाऊया, पण काही बेसिक गोष्टी असतात त्या मात्र आपण विसरतो. हा व्हिडिओ तुमच्यासमोर सादर करण्याचं एकच कारण आहे की जस्ट एक न्यूज आली आहे की मुंबईच्या 4 वर्षाच्या मुलीचा 12व्या फ्लोअरवरून पडून मृत्यू झाला. घटना खूपच दुःखद आहे, पण चूक कोणाची? आपण आपल्या मुलांची एवढी काळजी घेतो परंतु सतर्क मात्र नाही आहोत. बरेचदा या रील्स बघण्याच्या ह्याच्यात, TV serials बघण्याच्या ह्याच्यात आपण आपल्या मुलांकडे दुर्लक्ष करतो किंवा आपण कुठल्या तरी वेगळ्याच दुनियेत जात असतो. आपली मुलं छोटी आहे, त्यांची काळजी घ्या. तर जाऊया त्या घटनेकडे. घटना अशी आहे की 4 वर्षाची मुलगी आणि तिची आई फ्लॅटच्या बाहेर निघाले. आईने, तुम्ही जर बघितलं असेल तर फ्लॅट सिस्टीममध्ये काय होतं ना की फ्लॅटच्या बाहेर आपण एक शू रॅक बनवलेली असते आणि तिथेच डक्ट असतात किंवा व्हाईट स्पेस ज्याला आपण म्हणतो तीसुद्धा असते. कुठे डक्ट असतो, कधी व्हाईट स्पेस असतं. तर त्या व्हाईट स्पेसच्या तिथेच त्या फ्लॅटचा जी काही शू रॅक होती ती बनवलेली होती आणि जो काही व्हाईट एरिया होता किंवा डक्ट असेल तर तो पॅक नव्हता, म्हणजे जस्ट एक विंडो होती आणि व्हाईट एरियाची विंडो साधारणतः ती बंद केलेली नसते. व्हाईट एरियाची विंडो यासाठी असते की जो काही सफोकेशन होतं मध्ये, तर तिथे हवा, ऊन तर येणं पॉसिबल नाही आहे, पण ॲटलिस्ट हवा त्या स्पेसमध्ये यावी, कॉरिडॉरमध्ये यावी, यासाठी तो व्हाईट एरिया ठेवलेला असतो. तर त्या आईने आपल्या त्या 4 वर्षाच्या मुलीला जी काहीतरी चप्पल घालायची होती किंवा काहीतरी तिला घ्यायचं होतं, तोपर्यंत तिने त्या मुलीला त्या शू रॅकवर बसवलं.
तिच्या लक्षात यायला हवं होतं की 4 वर्षाची मुलगी ती हालचाल करणारच, आणि ती शू रॅकवरून उभी होऊन त्या विंडोत गेली, कारण ते शू रॅक आणि विंडो अगदी एकाला एक लागलेलं होतं. म्हणजे जो काही वाईड एरियाची विंडो होती त्यालाच लागून ती शू रॅक बनवलेली होती. आणि एका क्षणात आई चप्पल घालायचीच तर मुलगी 13व्या मजल्यावरून खाली पडली आणि तिचा तिथेच मृत्यू झाला. लक्षात आल्यावर आई ओरडायला लागली, मेरी बच्ची, मेरी बच्ची, मेरी बच्ची. सगळं संपलेलं होतं. असला निष्काळजीपणा करू नका. आपल्या मुलांकडे लक्ष द्या. आपली एक छोटीशी चूक किती महागात पडू शकते हे आपण या उदाहरणावरून शिकू शकतो. छोट्या मुलांना एकटं सोडू नका आणि अशा ठिकाणी की जिथून ते पडण्याचे चान्सेस आहे, त्यांना काहीतरी लागण्याचे चान्सेस आहे, अशा ठिकाणी त्यांना एकटं सोडू नका. आपण आपल्या मुलांची काळजी नक्कीच घेत असाल, पण मला म्हटलं की कसं असतं, कधी आपण असा विचारही केलेला नसतो आणि अशा घटना घडतात, तेव्हा एक सतर्क करण्यासाठी म्हणून as a counsellor, as a parenting coach मी ही घटना तुमच्यासोबत सांगितली. माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. तुर्तास इथेच थांबते. धन्यवाद.